पाऊले चालती पंढरीची वाट. नमस्कार, PK stories चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण या वर्षीची म्हणजेच दोन हजार चोवीसमधील आषाढी एकादशी कधी आहे, तिथी, मुहूर्त आणि महत्त्व या संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी दे एकादशी देखील म्हणतात. या दिवसापासून चतुर्मास म्हणजेच चार महिन्याचा कालावधी सुरू होतो. म्हणजेच देव चार महिने निद्रा घेतात. या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. यावेळी देवशयनी एकादशी बुधवार सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आहे. देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी vithu mauli आणि rakhumai ची पूजा विधीनुसार करावी, जेणेकरून चार महिने vithu mauli आणि rakhumai चा आशीर्वाद कायम राहतो. यासाठी आषाढी एकादशीच्या दिवशी ताटावर लाल कापड पसरवून श्री vithu mauli आणि rakhumai ची किंवा rakhumai ची मूर्ती किंवा चित्र ठेवून दिवा लावावा. त्यांना पिवळे कपडे अर्पण करावा. पिवळ्या वस्तू अर्पण करावे. vithu mauli आणि rakhumai यांच्या मंत्राचा जाप करावा, भजन करावे. जर कोणतेही भजन आले नाही तर फक्त हरिनामाचा सतत जप करा. जर तुम्ही मंत्र जपत असाल तर तुळशी किंवा चंदनाच्या जपमाळाने जप करा. नंतर आरती करावी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.